महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या वतीने शालिमार चौकातील शिवसेना मध्यवर्ती कार्यालयात दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या दोन दिवसीय दौऱ्यानिमित्त व शिवसेना राज्यव्यापी मेळाव्यानिमित्त हा मेळावा महाराष्ट्र वाहतूक सेनेचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष अझीमभाई सय्यद व मार्गदर्शक देवानंद नाना बिरारी यांच्या उपस्थितीत पार पडला. या मेळाव्यासाठी हजारो वाहन चालकांनी सहभाग नोंदवला होता. या मेळाव्यात वाहन चालकांना येणाऱ्या अडचणी, प्रादेशिक परिवहन विभाग व पोलीस विभागाकडून होणारी कारवाई या विषयावर महाराष्ट्र वाहतूक सेनेचे अध्यक्ष अझीम सय्यद व देवानंद बिरारी यांनी सविस्तरपणे मार्गदर्शन केले. यावेळी वाहतूक सेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या देखील करण्यात आल्या. तसेच पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत गंगा घाटावर होणाऱ्या महाआरतीसाठी तसेच मंगळवारी होणाऱ्या महासभेसाठी सर्वांनी आवर्जून उपस्थित राहण्याचे आवाहन देखील अझीम सय्यद व देवानंद बिरारी यांनी केले आहे. तसेच होणाऱ्या महाआरतीसाठी महाराष्ट्र वाहतूक सेनेचे द्वारका येथील कार्यालय या ठिकाणाहून भव्य बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. या मेळाव्यासाठी सातपूर विभाग, नाशिक रोड विभाग, पंचवटी विभाग तसेच विविध भागातून वाहन चालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
केलं पाहिजे. आपण वेळ दिलेला आहे आज. आजच्या ह्या बैठकीप्रसंगी मी एवढं सांगेन की या बैठकीचं कारण फार महत्वाचं आहे. मित्रांनो, या शहरामध्ये शिवसेनेचा मेळावा होत आहे. आपण खरोखर भाग्यवंत आहोत, कारण तीस वर्षापूर्वी एकोणीसशे चौऱ्याण्णव साली माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हयात असताना या ठिकाणी एक मोठं अधिवेशन झालं होतं आणि ह्या अधिवेशनाचं एक टायटल होतं, दार उघड बाई दार उघड. त्यावेळच्या सरकारने अतिशय अनागोंदीचा असा कारभार सुरू केलेला होता आणि या सरकारच्या विरुद्ध माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी शड्डू ठोकलेलं होतं आणि त्यांनी मातेला साथ हात घातली होती की माते, हा घोर अन्याय या सरकारच्या माध्यमातून होत आहे, जनतेची घोर हाल होत आहे आणि तू तुझे दरवाजे उघड, दार उघड बाई दार उघड, अशा प्रकारचं स्लोगन त्यावेळेस या अधिवेशनाला होतं. आणि मला चांगलं आठवतो, त्या अधिवेशनाला मला हजर राहण्याचा मला संधी मिळाली होती. त्यावेळेस मी बघितलं की ज्यावेळेस साहेब आले, घोषणा सुरू झाल्या, तुताऱ्या वाजायला लागल्या आणि आपलं पारंपरिक वाद्य जे आहे संबळ, याचा देवीचा जागर चालू झाला. दार उघड बाई दार उघड, दार उघड बाई दार उघड, आणि खाली बसलेल्या महिलांच्या अंगात यायला सुरुवात झाली. असा हा दैवी संकेत त्यावेळेस मिळाला आणि बाळासाहेब
उद्धव साहेब ठाकरे युवा सेना प्रमुख आदित्य साहेब ठाकरे व या व्यासपीठावरती आपल्या मार्गदर्शक आपले शिवसेना महाराष्ट्र वाहतूक सेनेचे संपर्क प्रमुख देवानंद नाना बिराणी तथा शिवसेना उपजिल्हा अध्यक्ष व आपले सर्वच पदाधिकारी, वाहतूक सेनेचे आपल्या ट्रक चालक मालक संघटनेचे सर्व सभासद, रिक्षा टॅक्सीचे सर्व सभासद व सर्व आपले जेवढे बी सभासद, आज मला खूप आनंद होतोय बोलायला तुम्हाला. गुरुवारचा दिवस आपली एक मीटिंग म्हणजे एक मिनी मेळावा आपण त्याला नाव दिलेलं होतं. याचं कारण सर्वांना माहिती असेल. पहिलं तर मी आपण जसं मेसेज टाकलेलं होतं ग्रुपवरती की आपल्याला रात्रीचं आपला द्वारका सर्कल नाशिक शहरामध्ये आपल्याला झेंडे लावायचे, होर्डिंग लावायचे, आपले जे पदाधिकारी असतील त्यांनी सर्वांनी उपस्थित राहायचं. काल मला खूप आनंद झाला, इतका आनंद झाला का एक ग्रुपवरती मेसेज टाकल्यानंतर कमीत कमी पन्नास ते ऐंशी लोक रात्री माझ्या बरोबर पहाटे पाच वाजेपर्यंत ते झेंडे लावत होते, होर्डिंग बांधत होते. आणि असे शिवसैनिक मला मला खूप अभिमान आहे. आणि या शिवसैनिकांमुळे मी आज तुमच्या बरोबर पूर्ण ताकदीने उभा आहे. जसं आपण प्रत्येक वेळी म्हणतो, आपण बोलतो का आपल्याला शिवसेना महाराष्ट्र वाहतूक सेनेची नाशिक जिल्ह्यामध्ये, पुरा महाराष्ट्रामध्ये आपल्याला माहिती आहे, तर लोकांना सर्वांना माहिती आहे का शिवसेना महाराष्ट्र वाहतूक सेना, विद्यार्थी वाहतूक सेना जे आपली आहे संघटना, याची नाशिक जिल्ह्यामध्ये सर्व महाराष्ट्रामध्ये आपल्याला दखल घेतलेली आहे का महाराष्ट्र वाहतूक सेनेसारखी ताकद पुरा महाराष्ट्रामध्ये नाही आहे. म्हणजे आपल्या शिवसेना महाराष्ट्र वाहतूक सेनेची वाहतूक सेना सगळ्या महाराष्ट्रामध्ये, पण आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये ज्या आपल्याकडे जी ताकद आहे महाराष्ट्र वाहतूक सेनेची ते कुठंच नाही. आणि मला तो ताकद ती जी आहे आपल्याला ती ताकद आपल्याला वाढत राहायची आहे. आणि ह्या ताकदीमुळे आपल्याला तुम्हाला माहिती नाही, आपले जेवढे लोक आज इथे जमलेले सुनील भाऊ, तुम्हाला सगळं माहिती आता काय चाललेलं आहे, आपल्या पक्षप्रमुखांची काय हे जे शासन म्हणजे सरकार बसलेलं आहे यांनी काय काय योजना काढली, काय काय काढलं, आता तुम्हाला माहिती असेल. मागच्या मागच्या आठवड्यातच आहे ना आपले लोक आपण पाहिले होते का त्यांनी भाड्याने लोक आणलेले होते. माझ्या तिथं द्वारकावरच आपल्या कॉलेजचे काय पोरं होते, कॉलेजचे पोरं त्यांनी आणलेले होते. बाकीचे काय शासकीय अधिकारी सिव्हिल ड्रेसमध्ये तीन चार हजार तीन चार हजार कर्मचारी ते बिचारे काय आलेले होते. म्हणजे त्यांना अशी गर्दी करायला लागली. आणि हा.
Lokshastra News साठी बंटी आढाव, नाशिक.